एक अ, वैजापूर तालुक्यातील इंजिनियर मुलीचे वडील आलेले आहे, ते त्यांच्या मुलीच्या संदर्भात माहिती देते. काय मुलीचं शिक्षण?
मुलीचं शिक्षण बी कॉम्प्युटर आहे.
बी कॉम्प्युटर आहे.
अं, तिचं बारा लाखाचं पॅकेज आहे.
बारा लाखाचं पॅकेज आहे. हां.
आणि ॲमडॉक्स कंपनीमध्ये ती जॉबला आहे.
ॲमडॉक्स कंपनीमध्ये जॉबला आहे.
हो.
जन्मतारीख?
अं, वीस चार शहाण्णव.
वीस चार शहाण्णव. आणि अ, गाव तुमचं?
अं, नगिना पिंपळगाव आहे, पण वैजापूरमध्येच राहायला मी.
वैजापूरमध्ये स्थायिक आहे. स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा?
अं, मुलगा सुसंस्कृत असावा.
हां.
दोन चार एकर जमीन असावी.
बरं, दोन चार एकर जमीन, सुसंस्कृत असावा, दारू पिणारा नसावा.
दारू पिणारा नसावा.
हां हां जीव लावणारा असावा, समजून घेणारा असावा. हां.
हा, असाच पाहिजे.
आणि काही पुण्यात फ्लॅट असावा, गाडी असावी. असली तर आनंदाच.
नाही, असली तर आन- असलं तर आनंद.
आनंदाचे, पण नसली बी तर चालतो ना?
नसलं तरी चालतो.
हां.
पुढे त्यांनी करावं त्यांनी त्यांच्या हिशोबाने.
होत करू असावा. तिला बारा लाखाचं आहे, कमीत कमी त्याला पंधरा लाखाचा असावा, बाराच्या पुढं असावा.
काय जे असेल ते फक्त.
जे नाही म्हणजे दहा बाराच्या आत नको आहे ना?
बाराच्या आत नको
बाराच्या पुढं असावा. समजा तिला बारा लाखाचं तर तिच्या इक्वल असावा, कारण कसं आहे, त्याला खालवर पाडा असला का मुलगी बी मग ते तो इगो जागी होतो, मी तुझ्यापेक्षा जास्त कमवतो.
हां. हा, नाही, ते तसं नको शक्यतो.
मुलाचं पॅकेज जास्त, पण मुलीचं कसं आहे, मुलीचं पॅकेज कमी असलं तर चालतं.
नाही, तिने आजही समजा कंपनी बदलली तर ती वीस बावीस लाखाचं पॅकेज.
ते नंतर लग्न झालं मग तिला डबल झालं तर चालतं, पण लग्नाच्या अगोदर आहे ना मुलाचं पॅकेज हे जास्त असावं, दोन लाख का एक लाख का होईना असं. हां, चालेल. आता तुमचा नंबर देऊ का माझाच नंबर देऊ यूट्यूबला? माझाच देऊ.
तुमचं.
चालेल. अं, ज्यांना बारा लाखाचं पॅकेज, पुण्यात नोकरी करणारी मुलगी पाहिजे, त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस कार्तिक हॉटेलजवळ शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगरला आहे. आणि असेच नवनवीन इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींची माहिती मोफत आम्ही प्रत्येक शनिवारी रविवारी मेळावा घेऊन देत असतो आणि या मोफत सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि ही माहिती ज्यांना आवडली त्यांना मोफत सर्व माहिती, अगदी फोटो, बायोडाटा मिळून जाईल.